Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
मुंबईकरांना यंदाही मालमत्ता कर वाढ नाही. नमो महारोजगार अंतर्गत 2 लाख रोजगार देणार. शिंदे कॅबिनेटचे 20 मोठे निर्णय. आज मुंबईत ओबीसी जन मोर्चातर्फे राज्यस्तरीय बैठकीचं आयोजन. बारामतीच्या लॉजमध्ये आढळला महिलेचा मृतदेह. पतीने पत्नीचा खून केल्याची दिली कबुली. शाळेतील सुरक्षा रक्षकाने 4 वर्षीय मुलीला चॉकलेट देण्याच्या बहाण्याने बाथरूममध्ये नेऊन केला विनयभंग. आरोपी पोलिसांच्या ताब्यात. ना प्रचारात ना रॅलीमध्ये लहान मुलांना वापर करण्यास बंदी. निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्स जारी. सुप्रिया सुळेंविरोधात अजितदादा घरातीलच उमेदवार देणार, आम्हीही लढू, रोहित पवार यांचं ओपन चॅलेंज. त्र्यंबकेश्वरमध्ये वारकऱ्यांना दमदाटी, साधूंनी हातात चाकू घेत वारकऱ्यांचे तंबू उखडले. आम्हाला माहीत असलेले अजित पवार आणि आत्ताचे अजित पवार हे फार वेगळे आहेत, रोहित पवारांचं वक्तव्य. निकालाचं आम्हाला माहीत आहे, ज्या बापाने घडवलं त्या बापासाठीच मरण आलं तरी चालेल, जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य. मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांनी निवडणुकीत अनेक गुंडांच्या भेटीगाठी घेतल्या, अंबादास दानवेंचा गंभीर आरोप. सोयाबीनचे दर घसरले, हमी भावापेक्षा 200 रुपये कमीने सोयाबीनची विक्री, शेतकरी संकटात. आमदार अपात्रता प्रकरण ठाकरे गटाला मोठा दिलासा, सुप्रीम कोर्टात लवकरच याचिकेवर सुनावणी. झारखंडमध्ये जीएमएमचे सरकार कायम, चंपई सोरेन यांनी जिंकला विश्वासदर्शक ठराव. राज्यातील किमान तापमानात घट, उन्हाचा कडाका सुरू होणार. भंडारा जिल्ह्यात अंत्योदयाच्या 66,104 कार्डधारकांना मिळणार मोफत साडी. भ्रष्टाचाराचे कुलगुरू एकनाथ खडसे, गिरीश महाजनांचं वक्तव्य. छगन भुजबळ हे करत असलेले काम अगदी योग्य आहे, बबनराव तायवडेंचं वक्तव्य. जे 70 वर्षात मिळाले नाही ते आमच्या आंदोलनातून मिळाले आहे, मनोज जरांगे पाटलांचं वक्तव्य. 14 किलो गांजा हस्तगत, येवला तालुका पोलिसांची कारवाई. पंढरपुरात राहुरीतील वकील दाम्पत्याच्या झालेल्या हत्येचा निषेधार्थ वकील संघटनाचे एकदिवसीय कामबंद आंदोलन. कोण कसा वागतो याचा लेखाजोखा देव ठेवत असतो, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. पंढरपुरात जितेंद्र आव्हाड यांना लवकरच चांगली बुद्धी दे, अजित पवार गटातील कार्यकर्त्यांचे विठ्ठलाकडे साकडे.
एकनाथ शिंदेंच्या भ्रष्टाचारासंबंधी काही पुरावे असतील तर राऊत साहेब पोलीस स्टेशनमध्ये जा, किरीट सोमय्यांचं वक्तव्य. अमरावतीतील आशा सेवा व गटप्रवर्तकांचे विविध मागण्यांसाठी आंदोलन.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 sahyadri.